नमस्कार मंडळी मी पुणेकर मी पुण्याहून बोलतो म्हणजे त्याचा एवढा मोठा चेहरा अशी बिग बाळी पण आहे त्याच्या कानामध्ये आणि त्याचा आवाज असा बायकांसारखा आहे बघा सवाज कसा असावा पुणेकरांचा पुणेकरांचा आवाज म्हणजे विचारूच नका सो यास माझ्याकडे सत्य बातम्या असतात ते सगळ्यांना माहिती आहे मी कधीच फेक गोष्टींवर बोलत नसते त्याच बरोबर कालचा एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत वेळेला बाबा बोलताना खाली बसतो बसल्यानंतर बाबाचा हात असा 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 हालतो मग कोणीतरी पाणी दिलंय बाबाला तर बाबा पाणी पितांना पण असं असा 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 हात हालतोय मग त्यानंतर कुणीतरी एक जण आलाय नाही ते तारक कोण आहेत ते तारक सरपंच तारक त्यांच्या सोबत फिरत असतात ते आणि तारकच्या हातात मोबाईल आहे हो तारकने काय केलं माहिती का असा हात पकडला जारांगीचा खाली बसला जारांगीचा हात पकडला त्याचं लक्ष नव्हतं क्रॉप करून माझ्या शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे नक्की सगळ्यांनी बघा मी क्रॉप करून तो व्हिडिओ टाकणार आहे सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांच्या लक्षात येईल की क्या मामला ये आणि तो असा हात पकडतो आणि त्याला असं खुणवतो आणि मोबाईल त्याचा असा हातात आहे बघा असा हात पकडून खुणवतो मोबाईल असा आहे आणि मग जरांगी त्या मोबाईलकडे असं काहीतरी बघतो आणि काहीतरी त्याच्यामध्ये मेसेज होता तो मेसेज जरांगी वाचतो तो मेसेज वाचल्यानंतर तो मोबाईल तो जो आहे पांडुरंग तारक तो देऊन टाकतो कोणाला तरी मोबाईल तो पांडुरंग तारक आणि मग त्याच्यानंतर ते तिथनं हलतात मी तर काल सांगितलंच की बाबा तुम्हाला जर भुवळ आली तुम्हाला जर चक्कर आली तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजेत होतं परंतु तुम्ही त्यांना तुम्ही मुक्कामी असलेल्या ठिकाणी हलवलं का बरं जर त्यांचं बरं वाईट काही त्यांच्या जीवाचं झालं असतं तर याला जबाबदार कोण होतं बरं त्यांना भुवळ आली त्यांना त्यांची तब्येत बरोबर नाही सगळं झालं सगळं सगळं अगदी झालं डॉक्टर आले चेकअप केले डॉक्टरांनी नंतर स्टेटमेंट दिलं कि त्यांना काही असं घाबरण्यासारखं नाही सगळं नॉर्मल आहे हृदयाचे ठोके नॉर्मल आहे शुगर नॉर्मल आहे सगळं सगळं नॉर्मल आहे आणि त्यांना एवढं काय घाबरण्यासारखं नाही आहे हे डॉक्टरांनी स्पष्ट केलं डॉक्टरांनी स्पष्ट केलं की घाबरण्यासारखं काहीच नाही साताऱ्यामधल्या फक्त काय झालं ती गर्दी कमी बघून माणसाचं डोकंस टाकलं कोल्हापूरची गर्दी कमीच होती आणि मग साताऱ्यातही कमीच ते बेल्ट बिल्ट बरंच काही काही नाटक केलं पण गर्दी काही जमली नाही आणि त्यामुळे माणसाचं डोकं फिरलं मग तिथे माणसाने सगळ्यांना धमकी दिली महाविकास आघाडीला की पुण्यामध्ये जरा गर्दी जमली नाही तर मी माझा बोजा बिस्तरा गुडाळणार आहे मी काय करत नाही तुम्ही लोकांना गर्दी जमवायची हा बाकी मी बेड्यात काढतोच सो असं ते ठरलेलं होतं ठरल्याप्रमाणे ह्या लोकांनी आपल्या जीवाच्या आकांतेने अगदी सगळ्यांना बोलवलंय अगदी बीड उस्मानाबाद नगर अगदी त्या साईडची किंवा कात्रजला गेल्यानंतर तिथलेही सगळ्यांना सांगितलं होतं की आता आमच्या सोबतच चला म्हणून आणि सर्वांना घेऊन आलाय बाबा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजची जी रॅली झाली हो ती झालीच गर्दी जमली होती परंतु ती पुणेकरांची गर्दी नव्हती हेही लक्षात घ्या पुणेकर त्यामध्ये नव्हते त्यामध्ये जी लोकं होती ती महाविकास आघाडीची संभाजी ब्रिगेडची आणि मराठा महासंघाची अशी लोक मिळवली होती जरांगेची शांतता रॅली होती पुण्यामध्ये आणि पुण्याच्या रॅली अगोदर जरांगेची सोलापूर कोल्हापूर सातारा अशी आली आहे सांगलीला काही झाली नाही काय नाही झाली काय माहिती कोल्हापूर सोलापूर आणि सातारा त्यानंतर पुणे सो so, पुण्यामध्ये रॅली आल्यानंतर त्यांचं स्वागत कुणी केलं हे अखंड महाराष्ट्राने उघड्या उड्याडोळ्यांनी बघितले सो so, आमच्या सर्वांचे इंटरनेटवर प्रसिद्ध असलेले सोशल मीडियावर अगदी खरंच मनापासून काम करत असणारे आमचे वसंत दात्या मोरे परंतु वसंत दात्या मोरे आता कुठल्या पक्षात गेलेत सो so, त्यांनी खूप जोरात त्यांचं स्वागत केलेलं आहे वसंत दात्यांनी कात्रजमध्ये आणि त्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं ते डेक्कनला सो so, डेक्कन मध्ये रॅली पोचल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला कात्रजला पोचली सो so, कात्रजलाच बाबांनी सगळ्यांना सांगितलं हितन माघारी फिरायचं नाही हिथनं आता सरळ डेक्कनला यायचं तिथे सामील व्हायचं तिथे जोडल्या जायचं इथं घरी कुणीच जायचं नाही आजही बाबांनी शर्टवर बेल्ट लावलेला होता समाजाला भ्रमित करण्यासाठी समाजाला इमोशनल करण्यासाठी आणि बाबांनी म्हटल्याप्रमाणे बिचारी लोक तिथे पोचले आता तुम्हाला सांगते माझ्याकडे एक मेसेज असा याला एक ग्रुप आहे मराठा क्रांती मोर्चाचा मराठा आरक्षणाचा ग्रुप बनवलेला आहे आणि त्या ग्रुपवर असे मेसेज पुण्याचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवर असे मॅसेज येत होते की बीड उस्मानाबाद नगर या साइडचे जालना या साइडचे जितके मुलं पुण्याला कामाला आहेत त्या सर्व मुलांनी डेक्कन मध्ये हजर व्हा सारसबागेचे तिथं हजर व्हा असा मेसेज आलेला कोणीतरी तो पाठवला असेल आणि तो मला एका जणांनी स्क्रीनशॉट पाठवला की ताई पुण्यामध्ये पुण्याची माणसं जमत नाहीये म्हणून तिकडनं आलेली लोक जमायला सुरुवात केली यांनी आणि जी गर्दी असते मी बघितली ना ती सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातली आहे का सो so, ती गर्दी सर्व तिकडनं आलेली होती सुप्रिया सुळे यांच्या मतदारसंघात आणि त्याच बरोबर बाहेरून पण मुलं सर्व बोलवली होती कारण त्यामध्ये माझी एक प्रिय मैत्रीण आहे तिचं नाव नाही घेत मी पण खूप गोड आहे ती यास आहेच <आहिछ। laughs> एक मस्क मस्करीचा विषय नाही खरंच माझी फार प्रिय आहे ती आमच्या दोघींचं ठरलेलं आहे कि जाला गत, जाला की ज्याला त्याला व्यक्तिगत अभिव्यक्ती स्वतंत्र आहे त्यामुळे ताई यास मला कुठेतरी वाटतय त्यामुळे मी जाणार ओके जाऊ शकतेस नो प्रॉब्लेम जर तिने सांगितलं ताई अहो असं झालं की काही मुलं चहा पित होती तिथं था, थांबलेली होती आम्ही पण तिथं थांबलेलो होतो आणि आ... मी विचारले त्या मुलांना कुठल्याही बाबांना तुम्ही तर ते म्हटले आम्ही कुणी बोलले बीडचे कुणी बोलले नगरची अरे बापरे तिकडनं आलात तुम्ही रॅलीला ते म्हटले हो एकंदरीत काय तर बाहेरून मुलं बोलावावी लागली की हो कारण पुण्यातले लोक काही जमाना झालीत हा मराठा महासंघ असेल ब्रिगेड असेल त्याच्यानंतर महाविकास आघाडी असेल या सगळ्यांनी मिळून आपलं जितके जमतील तेवढेच जमवले होते परंतु जरांगेचा आदेश होता की पुण्याला पुण्याला जर महाविकास आघाडीला जर अंगेने ताकीद दिलेली होती जरा, जरा कोल्हापूर आणि साताऱ्यासारखी माझी हालत केली ना तर पुण्यामध्ये मी थांबणार सुद्धा नाही निघून जाईन मी त्यामुळं महाविकास आघाडीला अगदी आता नात प्रयत्न करावे लागले बघा माणसं जोडण्यासाठी पुण्यामध्ये आणि एक तो एक असतं ना रील्स वाला दादा त्याच बरोबर बाहेरून लोक ठिकाणी रॅलीला आणलेली होती पुण्यातली लोक नव्हती बरं का स आणि मग ते लोक म्हणजे कारण बाबाने ताकीदच तशी दिलेली होती जरा साताऱ्यासारखी आणि कोल्हापूर सारखे माझे हाल केलेत ना पुण्यामध्ये तर बघा मी थांबणार नाही तिथे आणि त्यामुळे मग त्यांना आपलं वसंतात्यांना पण सांगावं लागलं असेल वसंताते आपले प्रामाणिकपणे समाजसेवक आहेत त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर मी टीका करत नाही परंतु शेवटी पक्षाचा आदेश आला असेल त्यामुळे वसंतात्यांनाही तिथे कात्रसमध्ये थांबावं लागलं गर्दी जपवावी लागली आणि मग तीच गर्दी घेऊन इकडे आलात सारसबाग डेक्कन त्या साईडला सो असं एकंदरीत आज पुण्याची सभा झालेली आहे सो अशा पद्धतीमध्ये आजची रॅली पार पडली आहे बर बरं झालं बरं झालं गर्दी जमली नाहीतर काय ना मराठ्यांचे सर्वे सर्वा मराठ्यांचं करोडो मराठ्यांचं काळीज सो कालपासून चिंतेत होते मी पण चिंतेतच होते आणि अगदी मला फार टेन्शन आलं होत की आ, हे जे घडून आणते तर याच्यामध्ये कदाचित फडणवीसांचा तर हात नाहीये असं मलाही वाटायला लागलं होतं मला ही भीती वाटायला लागली होती कारण आमचे भू हे परत होणे नाही हो असे भू Uh, समाजाला गंडवणारे सांगणार समाजाला वेड्यात काढणारे समाजाला मूर्खात काढणारे आणि असं इतका ड्रामेबाज माणूस पुन्हा घडणे नाही समाजाला असा माणूस परत लाभणे नाही सो अं अशा मध्ये आजची रॅली आपली पार पडलेली आहे तर आता मला असं वाटत कदाचित तिकडेही जर गर्दी जमत नसेल आणि याचा जर अंदाज आला माणसाला तर माणूस गॅलेक्सी मध्ये ऍडमिट होऊ शकतो आणि जर या लोकांनी सांगितलं की नाही आम्ही गर्दी जमवून देऊ महाविकास आघाडीने जर शब्द दिला नाही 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 आम्ही काही करू पण गर्दी जमवू तर मग मला असं वाटतं कदाचित माणूस तिकडच्या सुद्धा सहभागी होऊ शकतो नाशिक वगैरे कुठं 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 काय म्हणता येईल त्याप्रमाणे सो so, आ, हरकत नाही अशा पद्धतीत त्याची सभा पार पडलेली आहे परंतु माझं अपडेट देणं माझं काम आहे तुम्हाला आणि मी ते देत असते कारण मला वाटतं मी म्हणजे ब्रेकिंग न्यूज असते आणि मला कुणीतरी कमेंट केलेले आहे माझ्या एका व्हिडिओला की ताई तुम्ही काय अंतर अंतरियामी आहात का अंतर ज्ञानी आहात का की तुम्हाला जे घडणार आहे ते अगदी तंतोतंत कळतं आणि तुम्ही जे बोलता ते अगदी खरं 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 भरतंय खर, सो असं काही नाही हो परंतु मला काही गोष्टी खऱ्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या असतात थँक्यू सो मच कुणीतरी वीस रुपयाचं मला सुपर चॅट केलेलं आहे थँक्यू सो मच सूरज पाटील दादा थँक्यू थँक्यू सो मच आज मला आणखी एक बघा बघा बातमी कळाली पुण्यातली कि पुण्यामध्ये नाश्ता कोण देतो माहिती माहितीये का सुन्नतवीर हा दुकान दुकानवाले पुण्यामध्ये नाश्ता वाटत होते मराठा क्रांती मोर्चामध्ये बघाव घडत असतात आणि मला असं वाटतं की त्या गोष्टी ज्या घडतात ना त्यावेळेला मला माझ्या समाजापर्यंत त्या, समाजा त्या गोष्टी प्रामाणिकपणे पोचवायच्या असतात सो मी त्या पोचवते आणि येस तुम्हाला कसं वाटतं तुम्ही तर मला वाटतं माझा व्हिडिओ सुद्धा मला कमेंट करत असतात मला असं वाटतं आज मी माझ्या थोड्याशा कमेंट वाचतेच तुमच्या लोकांच्या की